हाय नमस्कार, कसे यूट्यूब फॅमिली. चला तर आज नवीन ब्लॉगमध्ये आपण बनवतोय मेथीची भाजी. त्यासाठी घेतले दोन बटाटे आणि एक कांदा घेतला आहे. आपला साधी आणि सिंपल बनवायची गावठी मेथी बघू शकता. सोबतच एक ग्लास तांदूळ घेतले, तांदूळ बारीक आहेत. सोबतच आपण इकडं बाजूला एक मोठ्या गॅसवर तांदळाला पाणी ठेवून घेतलंय आणि बाजूला छोटा दोन दोन लिटरच्या कुकरमध्ये आपण बनवतोय डाळ. तर माझ्याकडे असे चार कुकर आहेत. तर दोन किंवा तीन जणांचं बनवायचं असेल डाळ तर मी छोटा कुकर लावते. तर आपण तसं तांदूळ पण धुवून घेतले आणि आपलं भाताला पाणी पण गरम झालं आहे. तर आपण आता तांदूळ टाकून घेऊया भातामध्ये. आणि नवीन मोबाईल असल्यामुळं व्हिडिओ पण क्लिअर दिसतोय. पहिला माझा मोबाईल खूप जुना होता आणि व्हिडिओ काही एवढे खास येत नव्हते, चेहरा माझा दिसत नव्हता आणि काय बनवते ते पण व्यवस्थित दिसत नव्हतं. सोबतच आपण डाळ काढली तुरीची आणि त्याच आपण एक एक झाकण टाकूया मसूरची डाळ, लाल मसूर, आणि एक एक झाकण टाकूया तुरीची डाळ. अशी मी मिक्स बनवते. तर मिक्स बनवल्याने खूप छान डाळ होते आणि घट्ट पण होते. फक्त तुरीची बनवले तर असे पाणी पाणी लागतंय आणि खायला पण टेस्ट नाही लागत. तुम्ही नक्की ट्राय करा दोन डाळ बनवायच्या. कोणी कोणी एकच डाळीचं वरण बनवतं, मी दोन डाळीचं बनवते आणि खायला खूप छान लागतं. तर आपण डाळ पण धुवून घेतली. चला तर आपण डाळ झाली आपली धुवून, तर आपण कुकरमध्ये टाकून घेऊया डाळ. आणि आता मी उन्हाळा थोडासा म्हणजे गरमी तर आहेच, पण मी आज त्या डाळीमध्ये टमाटर घालते. एकच टमाटर घालायचे, जास्त नाही, कारण जास्त घातलं तर जास्त डाळ आंबट होणार. तर आम्ही तिघच जण जेवायला तर डाळ खूप कमी बनवते आणि एकच ग्लास तांदूळ टाकले.
सोबतच आपण मिठाचा मीठ संपलं आहे डब्यामध्ये, थोडंच आहे, आपण परत मीठ टाकून घेऊया. तर माझ्याकडे मसाल्याचे दोन डबे आहे, पण ठेवायला जागा नाही म्हणून मी काढले नव्हते. तर आता मला बार बार खाली वाकवावं लागतं मसाले घ्यायला, म्हणून मी ते मसाल्याच्या डब्यामध्ये सगळे मसाले काढून ठेवले. सोबतच आपण डाळ आणि भातामध्ये मीठ पण घालून घेतलं एक एक चम्मच. चला तर आपण आता बटाटे आणि कांदे कट करून घेऊया.
काय बिस्किट खायवर
तुम्हाला माझा डॉगी पण मला चार चार वेळेस किचनमध्ये येतोय, कारण त्याला किचनमध्ये मी असले का की तो किचनमध्येच असतो, हॉलमध्ये नाही झोपत तो. तसं त्याला बिस्किट दिले खायला, पण त्याला नको आहे म्हणतोय बिस्किट.
काय बिस्किट
परत देऊन बघते बिस्किट खातो का काय,
हे घे. दे, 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 दे,
नाही खायचे त्याला बिस्किट आता.
दे ना.
तसंच एक टमाटर आपण डाळीत टाकून घेऊया. माझ्याकडे तीन तीन मांजरी आणि एक डॉगी आहे. तर माझ्या दोन मांजरी चोरी झाल्यात, त्यापैकी मी आता परत एक पाच हजाराची मांजर घेतली. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच होतं की माझी एक मांजर हरवली म्हणून. तसंच आपलं बटाटे, कांदे आणि हिरवी मिरची आपण कट करून घेतली. परत एकदा पाण्याने धुवून घेऊया भाजी. आधी धुतली होती पण माती असते ना भाजीला, तर मी परत एकदा अजून एक पाण्याने धुवून घेते. आपण ही भाजी तीन प्रकारची बनवू शकतो. एक तर शेंगदाण्याचं कूट घालून सुकी बनवू शकतो, एक तर रशाची बनवू शकतो शेंगदाणे घालून, आणि एक बटाटा आणि मेथी बनवू शकतो. हे तीन प्रकारच्या तीन भाज्या आपण बनवू शकतो. खूप छान लागते खायला आणि सगळ्यांनाच आवडते.
मार खायचं का? का रे
मेथी म्हटल्यावर सगळ्यांनाच आवडते.
ऑगी?
आमच्या घरात तर मेथी असली की दुसरी कुठलीही भाजी खात नाही, मेथी आणि शेपू.
तसंच आपल्या कुकरच्या पण दोन शिट्ट्या झाल्यात आणि भात पण बाजूला शिजत आलाय. तर आपण आता भाताचं पाणी काढून घेऊया. बरेच जण भाताचं पाणी काढत नाही, पण मी काढून घेते. थोडासा गॅस कमी करून घेते, दुसऱ्या गॅसवर कुकर शिफ्ट करते, कारण मग ह्या गॅसवर मोठा आहे त्याच्यामुळं ती कढाई दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केली. बऱ्याच दिवस झाले, कमीत कमी एक हप्ता झाला माझा व्हिडिओ आला नाही, कारण मला थोडासा कंटाळा पण येत होता आणि टाईम पण भेटत नव्हता, कारण गरमी खूप आहे. कामावर पण मला तीन टाईम जेवण बनवावं लागतं, दोन टाईम, आणि घरी पण दोन टाईम, असं दिवसातून सहा वेळेस जेवण बनवते मी. त्याच्यामुळं मला खूप कंटाळा आलेला, पण म्हणलं जास्त गॅप नको करायला, म्हणून मी आज व्हिडिओ टाकला, बनवायला स्टार्ट केला. तर आपण आता कढई तापली तर आपण तेल पण घालून घेऊया कढईमध्ये. थोडंसं जिरं राई टाकून घेऊया, जास्त नाही घालायचं, थोडंच घालायचं. सोबतच आपण कढीपत्ता घेतला डाळीला तडका देण्यासाठी. चला तर आपण आता टाकून घेऊया कांदा आणि हिरवी मिरची, बटाटा सोबत टाकून घेऊया. कांदा आधी फ्राय करायची गरज नाही. तुम्हाला जर वाटलंच पाणी सोडतोय कांदा तर तुम्ही आधी हलका फ्राय करू शकता. तसंच भाजीला काही एवढी भाजीला पाणी नाही सुटत, झाकण ठेवलं तर भाजीला पण पाणी सुटतं, त्याच्यामुळं काय आहे ना बटाटा जास्त शिजतं, फ्राय नाही होत व्यवस्थित. तर तुम्ही कांदा बटाटा मिक्स करून फ्राय करू शकता. आपण थोडीशी हळद आणि मीठ घालून घेऊया. एक चम्मच मीठ घातलं आणि थोडीशी हळद टाकून घेऊया, जास्त नाही टाकायची.
थोडंसं खालीवर करून घेऊया, कारण मीठ आणि हळद मिक्स होईल व्यवस्थित. आज मी दुसरी कढाई घेतली. तर हलके बटाटे आणि कांदा फ्राय झाल्यानंतरच आपण मेथी त्याच्यात सोडूया. आधी मेथी नाही टाकायची. चला आपण कुकर काढून घेऊया साईडला आणि गॅसवर दुसरी कढाई आता बाजूला ठेवून घेऊया. तर आपण आता इथं करतोय डाळीला तडका देतोय. तर छोटं पातेलं घेतलं डाळीला तडका देण्यासाठी. तर गॅस आपलं काढून घेतोय कुकरचा. कधी पण आहे ना चम्मच घेऊन गॅस काढून घ्यायचा कुकरचा, नाही तर कधी कधी काय होतं ना लक्षात नाही राहत आणि आपण पटकन झाकण खोलतो तर ते चांगलं नसतं. कधी कधी आपल्या तोंडावर पण तो गॅस येऊ शकतो. त्यामुळं आपण खात्री करून घ्यायची का गॅस कुकरमध्ये आहे का नाही. आपण तसं तेल पण टाकून घेतलंय डाळीला तडका देण्यासाठी. मोहरी टाकून घेऊया, थोडंसं जिरं टाकून घेऊया. लसूण मी बारीक करून ठेवला आहे. भाजीचा गॅस थोडा फुल करूया. आपलं लसूण पण टाकून घेतला आहे तडक्याला आपण. सोबतच कढीपत्ते टाकून घेऊया, कारण डाळीला व्यवस्थित चांगला तडका बसला ना डाळ खूप टेस्टी लागते खायला. आणि मी तर जेवणाबरोबर पेते पण डाळ एक वाटी. हळद टाकून घेऊया. तुम्हाला पाहिजे तर भाजी कट करून टाकू शकता. तसेच भाजी मी बारीकच मी साफ केली आहे, तर मी हलकी का कट केली आहे, जास्त बारीक कट नाही केली. कोणी कोणी एकदम बारीक कट करतं, तसं मी थोडी जाडी जाडी ठेवली आहे भाजी, जास्त बारीक कट नाही केली. तसंच आपण डाळीला पण तडका देऊन घेतला. चला तर आपण आता पापड भाजून घेऊया गॅसवर.
जेवणाबरोबर पापड आणि लोणचं असलं की दोन घास जास्त खातो माणूस, त्यामुळे मी दोन पापड भाजते. आणि मी घरीच लोणचं बनवलं आहे, ते पण पाच किलोचं बनवलं आधी, नंतर परत दोन किलोचं बनवलं, कारण चार महिने तरी गेलं पाहिजे त्या हिशोबाने. चला तर आपलं पापड पण भाजून झाला, ताट पण तयार करून घेऊया आपण आता. तशीच भाजी पण झाली आपली बाजूला. तर मी भाजी बारीक नाही केली, बघू शकता. भाजी शिजल्यानंतर मिक्स होती व्यवस्थित. कोणाला पाहिजे तर एकदम बारीक कट करून टाकता, मी जास्त बारीक नाही केली. चला तर आपण भाजी पण काढून घेऊया ताटामध्ये. संध्याकाळच्या जेवणात आमची चपाती नसते, कारण चपाती हवी पडते आणि सकाळचीच आमची चपाती असते. दोन टायमाला चपाती खायची कंटाळा येतो म्हणून चपाती नाही बनवत. तसंच माझ्या डॉगीसाठी मी चपाती बनवते. तर आपण आता कटोरीमध्ये डाळ पण काढून घेतली आहे. चला तर मित्रांनो, या जेवायला. कसं वाटलं माझं जेवण? तर बाजूला आपण आता बघू शकता, भात घेतला, डाळ घेतली, पापड घेतला आणि भाजी मेथीची आणि सोबतच लोणचं घेतलं आहे. तर मी बनवून घरी बनवलेलं लोणचं आहे, तर एकच नंबर झालेलं आहे लोणचं आणि ते खराब होण्यासारखं नाही, कमीत कमी एक वर्ष तरी टिकन इतकं भारी झालं. तर माझं जेवण तुम्हाला कसं वाटलं? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला बाय बाय, टाटा. मस्त खा, स्वस्त राहा आणि लाईक करत राहा, शेअर करत राहा. असे चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो करा.